साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे स्मारक संरक्षणासाठी मातंग समाजाचा भव्य मोर्चा. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाजवळ प्रस्तावित महामेट्रो स्टेशनच्या विरोधात आणि इतर विविध मागण्यांसाठी गुरुवार दिनांक 6 जून रोजी भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चात अनेक समाजबांधवांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि शासनाच्या निर्णयांचा कडाडून विरोध केला. या मागण्यांच्या अनुषंगाने मोठ्या संख्येने लोकांनी, समाजबांधवांनी सहभाग घेतला आणि शासनाला त्यांच्या निर्णयांचा पुनर्विचार करण्यास भाग पाडले. समाजाच्या न्याय हक्कांसाठी आणि सांस्कृतिक वारसाच्या संरक्षणासाठी हा मोर्चा अतिशय महत्त्वपूर्ण ठरला आहे. समाज बांधवांच्या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून मातंग समाजाला न्याय देण्यात यावा अशी मागणी तहसीलदार यांना करण्यात आली. या मोर्चाचे नेतृत्व अध्यक्ष संदीप झोंबाडे यांच्यासह कोर कमिटी सदस्य DP Khandale, Annasaheb Kasbe, Chandrakant Londhe, Ramdas Kamble, Yuvraj Dakhale, Mayur Jadhav, Anil Gaikwad, Avinash Shinde, Sampat Mandhare, Vitthal Kalse, Vasant Waware, Vitthal Shinde यांनी केले. दरम्यान रिपब्लिकन पार्टी मातंग आघाडीचे शहराध्यक्ष अश्विन खुडे यांनी देखील पाठिंबा दिला. तसेच आंदोलनाची दखल तहसीलदारांनी घेऊन तातडीने प्रश्न मार्गी लावण्याचे सकारात्मक आश्वासन दिले. यावेळी मान्य नगरसेवक राम पात्रे, लहुजी शक्ती सेना संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे, शंकरभाऊ तडाके, आद्य क्रांतीगुरू लहुजी वस्ताद स्मारक समितीचे अध्यक्ष अशोक लोखंडे, बापू घोलप, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ आर्थिक विकास महामंडळ मान्य अध्यक्ष अमित गोरखे, माजी नगरसेवक सचिन चिखले, मारुती भापकर, देवेंद्र तायडे, बाळासाहेब खंदारे, गणेश कलवले, अक्षय पौळ, महादेव वैरागे, गणेश अडागळे, अक्षय उदगिरे यांच्यासह शेकडो पदाधिकारी उपस्थित होते.
आज 6 जून ठरल्याप्रमाणे पिंपरी चिंचवड शहर मातंग समाजाचा मोर्चा अण्णाभाऊ साठे पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आता या ठिकाणी निगडी तहसील कार्यालयाकडे प्रयाण होणार आहे. तत्पूर्वी या मोर्चातील ज्या मागण्या आहेत या मागण्या तुम्हाला मी विशद करतो. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या पुतळ्या शेजारील मेट्रोचा जो DPR आहे तो DPR change करण्यात यावा ही आमची महत्त्वपूर्ण मागणी आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे, यमुनानगर निगडी येथील अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवन आहे, त्या भवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं जे अतिक्रमण करण्यात आलेलं आहे महानगरपालिकेच्या माध्यमातून, नगरसेवकांच्या माध्यमातून, ते अतिक्रमण तात्काळ काढून पूर्व सूचनेनुसार अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवनासाठी 4 एकर 17 गुंठे जागा राखून ठेवण्यात यावी. जर ही नाही झालं तर तुम्हाला सांगतो, नगरसेवक आणि पदाधिकारी आणि अधिकारी यांच्यावर ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करण्यात येतील. आमचा तिसरा मुद्दा आहे, 2014 साली हाफकिन इन्स्टिट्यूटमधील 70 एकर जागेपैकी 5 एकर जागा आरटीसाठी आपण ठराव करून घेतलेली आहे. ती जागा आता महाराष्ट्र शासनानं आरटी मंजूर केलेली आहे. त्या आरटीचं मुख्य कार्यालय हाफकिन या ठिकाणी होण्यासाठी 5 एकर जागेचा ताबा आरटीला देण्यात यावा, ही आमची महत्वपूर्ण मागणी आहे. 4 नंबरची प्रश्न आमचा असा आहे, आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचं नाव महामानवाच्या यादीमध्ये घेतलं जावं, जेणेकरून सरकारी ऑफिसमध्ये माझ्या लहुजींचा फोटो दिसेल. 5 नंबरची मागणी अशी आहे, 13% आरक्षण आहे अनुसूचित जातीचं, त्याची फोड करून लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये मातंग समाजाला आरक्षण देण्यात यावं. आणि साहित्य सम्राट 6 नंबरचा जो मुद्दा आहे, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा, अशा पद्धतीची मागणी आहे. गेली अनेक वर्षापासून आपण ही मागणी करत आहोत. या 6 मागण्यांच्या करिता पिंपरी चिंचवड शहर मातंग समाजाच्या वतीनं या ठिकाणी तहसील कार्यालयावर हा मोर्चा या ठिकाणी आपण प्रयाण करत आहोत. धन्यवाद.
समोर मांडलेल्याच आहेत, परंतु त्या मागण्या या आपण गांभीर्याने समजून घेणं ही तितकीच काळाची गरज आहे. सर्वात पहिला मुद्दा, महानगरपालिकेच्या आयुक्तांनी ज्यावेळी त्यांची टीम पाठवून या इथे मेट्रोचं शेवटचं टर्मिनल येते हे ज्यावेळेस त्यांना माहिती असताना त्यांची जी टीम पाठवली इंजिनियर लोकांची आणि इथला डीपीआर बनवला, डीपीआर तयार केला, त्या डीपीआर वर आपल्या आयुक्तांनी डोळे बंद करून सही केली. याचाच अर्थ हा मनुवादी विचाराचा आयुक्त आपल्या प्रशासनाच्या खुर्चीवर बसणं ही म्हणजे आपल्या समाजाच्या लोकांच्यासाठी धोक्याची घंटा आहे. लवकरात लवकर त्या आयुक्ताला आपल्याला खुर्चीवरून खाली उतरवावं लागेल. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे इथले स्थानिक प्रतिनिधी गेली 15 वर्ष झाले पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत पक्षाचे गटनेते म्हणून मिळवतात, पक्षाचे गटनेते म्हणून सुद्धा मिळवत असताना त्यांच्याकडे इथल्या मेट्रोच्या सदस्यपदाचा पदभार आहे, तरी सुद्धा त्यांना हे माहित नाही की आमच्या अस्मितेच्या ठिकाणी मेट्रो स्टेशन होतं आणि ते मेट्रो स्टेशन अण्णाभाऊ साठेंच्या गार्डनच्या वरून जाते. मित्रांनो, ही तिथला प्रतिनिधी जर जागरूक असता इथला लोकप्रतिनिधी जर सुज्ञ असता तर त्याने जाणून बुजून आपल्या समाजावर हा अन्याय केला नसता. याने 2 मिनिटात दुसरा कोणता पुतळा स्मारक जर असतं तर तो DPR बदलून घेतला असता, पण त्यांनी जाणीवपूर्वक तो बदलला नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, आज काळाची गरज आहे. त्याला जर DPR बदलायचा नसेल तर दिगडीच्या सर्व मातंग बांधवांना मी इशारा देतो की आपल्याला तो लोकप्रतिनिधी बदलावा लागेल, आपल्याला तो लोकप्रतिनिधी बदलावा लागेल आणि यासाठी सर्वांनी बाहेर निघलं पाहिजे. ज्याला आपली अस्मिता समजत नाही, ज्याला आपलं सुखदुःख समजत नाही, ज्याला आपल्या भावना समजत नाहीत, अशा प्रतिनिधीला तुम्ही लोक खुर्चीवर बसून देणार आहात का? मग त्याला खुर्चीवर खाली उतरवण्यासाठी सर्व समाज आपलं एकवटला पाहिजे आणि निगडीमधल्या प्रतिनिधीला घरी बसवलं पाहिजे. हा शब्द मी आजच्या स्वरूपात देतो. राहिला दुसरा मुद्दा, साईनाथ नगर आझाद चौकामध्ये
आम्ही या ठिकाणी सादर केलेला आहे. तहसीलदार साहेबांनी सांगितले की आम्ही ते पुढे सरकारला करूयात आणि इथले काही मुद्दे ते आम्ही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आयुक्तांना आम्ही सादर करूयात, अशा पद्धतीचं त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. सकारात्मक आमच्याशी चर्चा झालेली आहे आणि जर आम्हाला या महिन्यामध्ये महिन्याभरात जर या ठिकाणी मेट्रोचं काम आमच्या म्हणण्याप्रमाणे झालं नाही तर भविष्य काळामध्ये आम्ही मेट्रोचं काम कायमस्वरूपी बंद करू, अशा पद्धतीचा आम्ही या ठिकाणी इशारा देऊ इच्छितो. आणि सरकारनं आमच्या मागण्याची गंभीरपणे दखल घ्यावी एवढीच आमची विनंती आहे, अन्यथा तुम्हाला भविष्य काळामध्ये खाली बसावं लागेल एवढंच मातंग समाजाच्या वतीनं सूचित करतो. जय लहुजी, जय भीम.
यापेक्षा तीव्र आंदोलन. या.
सहभागी झालेले आहेत. बराच वेळ या ठिकाणी ते थांबलेला आहे. खरं तर त्यांनाही एखाद्या भगिनीला आपलं मन या ठिकाणी मोकळं करायला संधी द्यायला हवी होती. मात्र सर्वांच्या वतीने मीच या ठिकाणी हे अध्यक्षीय भाषण करतोय. याच माध्यमातून आपण सर्व या ठिकाणच्या महिला भगिनींचं मी या मोर्चाच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो आणि निश्चित येणाऱ्या कालावधीमध्ये जेव्हा जेव्हा गरज पडेल, जेव्हा जेव्हा या ठिकाणचे आपले समाजाचे नेते मंडळी आपल्याला समाजासाठी, आपल्या अस्तित्व आणि अस्मितेसाठी जेव्हा जेव्हा आपल्याला हाक देतील तेव्हा तेव्हा आपली कामधंदे सोडून आपण या मोर्चामध्ये, या आंदोलनामध्ये सहभागी व्हा, एवढीच आपल्या सर्वांना विनंती करतो. पुनश्च एकदा या ठिकाणच्या या प्रभागातील मान्यवर या सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी.
CITY PLUS मराठीसाठी गणेश मोरे, पिंपरी चिंचवड.